नमस्कार प्रेक्षकांनो, तर बिग बॉसची आता वोटिंग झालेली आहे बंद आणि आलेले आहे आता फायनल निकाल. कोण आहे मराठी बिग बॉस सीझन फाईव्हचं विनर आणि कोण आहे बिग बॉसच्या घरातून सगळ्यात पहिले बाहेर निघणार आहे? तर प्रेक्षकांनो, ह्या व्हिडिओमध्ये मी सगळं तुम्हाला सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर प्रेक्षकांनो, आता तुम्ही फायनली वोटिंग करायला जरा गेले तर वोटिंग लाईन सर्व बंद झालेल्या आहेत आणि त्याआधी सर्वात आधी सगळे कंटेस्टंट आहे सहा बिग बॉसच्या घरामध्ये. सगळ्यात आधी बिग बॉसच्या घराच्या बाहेर येणारे वोटिंग अनुसार सांगते मी तुम्हाला. निक्की तांबोळी ही सर्वात आधी घराच्या बाहेर येणार आहे. प्रेक्षकांनो, निक्की तांबोळी सांगायचं जर ठरलं, निक्की तांबोळीला सर्वात कमी वोट्स आहेत की जर सांगायचं ठरलं तर हे एवढे पाच सीझन झालेले आहेत, त्यापैकी त्यापैकी ह्या पाच नंबर, सहा नंबर असा सर्वात शेवटी येण्याचा कंटेस्टंट तो जो आहे कीला सगळ्यात कमी वोट आहेत आणि निक्की याच्यावरूनच कळत आहे की त्यामुळे सर्वात आधी बाहेर येणार आहे निक्की तांबोळी, तिला सर्वात कमी वोट आहे. त्यानंतर आहे जान्हवी किल्लेकर. जान्हवी किल्लेकरला सगळ्यात चांगली वोटिंग आहे चार नंबरचा, त्यामुळे आहे जान्हवी नंबर पाचला. प्रेक्षकांनो, आता तुम्ही वोटिंग देऊ शकत नाही कारण की ह्या वोटिंग लाईन सर्व क्लोज झालेल्या आहेत. प्रेक्षकांनो, नंबर चारला आहे डीपी होम. प्रेक्षकांनो, धनंजय पोवार हे येणार आहे बाहेर नंबर चारला. तर प्रेक्षकांनो, नंबर तीन वर आहे अभिजित सावंत. सावंत नंबर दोन ला होते, पण आता ते तीन ला आलेले आहेत. ते का आलेले आहेत? आणि नंबरला दोन नंबरला गेलेले आहे अंकिता. तर प्रेक्षकांनो, इथं खूपच मोठा ट्विस्ट आहे, तर लक्ष देऊन ऐकत आहात. तर प्रेक्षकांनो, तुम्हाला माहित होतं अंकिता ही नंबर तीन ला होती. अभिजितना तिना अभिजितला तिला क्रॉस केलेलं होतं. अंकिताला जबरदस्त वोटिंग मिळालेली आहे, सर्वांनीच वोट केलेलं आहे. तर नंबर वन वर राज्य करीत आहे सूरज चव्हाण, पण याच्यामध्ये ट्विस्ट असा आहे तर अंकिता आणि सूरजच्या मध्ये दहा वीसचा गॅप आहे. अजून फायनल पक्की रिझन आल्यावर त्यावेळी कळणार आहे तर कोण फायनलिस्ट आहे आहे कोण घेणार आहे ट्रॉफी, अंकिता फायनली की सूरज? कमेंट बॉक्समध्ये सांगा कोण बनणार आहे ग्रँड फिनालेचा विनर. धन्यवाद.